Okay. मला तुम्हाला वाढदिवसाचा पहिला शूट तर खूप आमच्याकडे शुभेच आहे आज तुमचा वाढदिवस आहे वाढदिवस आयोजन केलेला आहे तस नियोजन असणार आहे आपल्याला काल सहा उद्या सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपलं ब्लड डोनेशन कॅम्प राहणार आहे दिवसभर आणि केक कापण्याचा कार्यक्रम दिवसभर तिथं राहणारे आणि वृक्ष लागवड किंवा आनंद मुलांना खाऊ वाटप हे आपण करणार आता चालूच आहे तयारी तर घरोघर फिरतोय आम्ही सगळ्यांना सगळ्याची इच्छा आहे की बाबा तुम्ही उभा राहावा म्हणून त्यामुळं आता मित्र परिवाराच्या इच्छेमुळं खरं तर मी उभं राहायचं म्हणून घेतलंय आणि जरी उभं राहिलं तर आपण प्रभागाचा विकास करायचा आहे त्या प्रभागाकडे एवढं कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही त्यामुळं त्या प्रभागाकडे लक्ष देऊन पूर्ण जेवढं जेवढं करता येईल पहिले तर एकतर स्वच्छता असेल तिथली परत रस्ते लहान लहान आहेत किंवा तिथे रस्तेच नाहीत केलेले जर केलेले होते ते खांदून ठेवलेत ड्रेनेज लाईन असेल किंवा काही जे प्रश्न असतात कुणाला कुठल्या गल्लीतल्या वॉर्डातल्या माणसाला दवाखाना असेल किंवा सुखसुविधा जे मिळणार आहे सरकारी ती सगळ्याच लाभ आपण देऊ सगळ्यात सुखातुखात पूर्णपणे आपण सहभागी राहणार आहे आणि इथून भाग पण राहिलेलो आहे सगळ्याला प्रभागात माहिती आहे आपण की बाबा प्रत्येक माणसाच्या मामा तुमचं सामाजिक कार्य फार मोठं आहे तुमचा फार मोठा आहे आणि तुमच्या प्रभागात थोडी पाणी केली तर फारच उणेवा दिसल्या ज्या काय उणेवा आहेत जे काय लोकांचे प्रश्न आहेत ते तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर सोडवण्याचा प्रयत्न करून लोकांना मदत करणार शंभर टक्के शंभर टक्के मला तर शंभर टक्के तर प्रभागाचा विकास करण्यासाठीच नगरसेवक व्हायचे किंवा जे प्रतिनिधी व्हायचे हो जे आत्ता जे आम्ही काम करतो तर त्यात अडचणी भरपूर येतात प्रशासकीय जे असेल किंवा काय काम सांगितलं तर नगरपालिका असं ऐकत नाही किंवा कर्मचारी ऐकत नाही जेव्हा आपण जाईल तेवढं ते काम शंभर टक्के आपण करून घेणार आणि मी त्या प्रभाग साथमध्ये लहानपणापासून लहानाचा मोठा झालेलो आहे त्यामुळं मला अडी अडचणी तिथल्या माहिती आहेत एकतर तिथली तरुण पिढ्यांना रोजगार नाही आहे किंवा व्यसनाच्या अधीन गेलेली पहिलं तर महत्वाचं काम मला दिव्यस्नातनं हो आधी गेलेली किंवा इथनं पुढे ती जाणार ती पोरं त्यातनं बाहेर काढून चांगल्या मार्गाला लावायच्यात आणि जे जे काही अडचण असेल प्रभाग म्हणजे माझं घर असल्या गं ते माझ्या घरातले असल्या गं ते सगळी तिथं सगळ्यांना घरातलं समजतो आणि मुलं पण मला सगळ्या घरातली समजते तिथलं त्यामुळे मी शंभर टक्के ती त्यातनं सगळ्या आडी अडचण त्यांना प्रत्येक उभा राहणार ही गुरु देतो आपण मामा तुमचा सर्वात मोठं कार्य म्हणजे संभाजी महाराजांचा पुतळा अचानक तुम्ही समोर आणि त्याचे बरेच दिवस राखण केली कधी अजून किती महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत जवळ सातवा महिना चालू आहे आपला आणि अजून जवळ त्याची लिगलायझेशन परमिशन मिळत नाही तोपर्यंत आपण त्याला पहारा देणार आहे पहारा देण्यासाठी भरपूर कार्यकर्ते तिथं असतात त्यांच्या काय समस्या असतील त्या तुम्ही सोडवणार शंभर टक्के शंभर टक्के ते सोडवायसाठी तर आपल्याला आपण ही पाऊल चाललंय ना हे जे आपले जेवढे मित्र परिवार आहे किंवा जे वार्डातली माणसं आहेत आणि शंभर टक्के आता महाराजांच्या पुतळ्यापाशी बी प्रभाग सात मधलीच मुलं मायाबरोबर कंटिन्यू असायची किंवा आम्ही कावड झालं कवड यात्रा झालं गणपती झालं देवी झालं प्रत्येक सणाला पुढाकार घेऊन तिथं प्रत्येक काम आपण करत असतो किंवा दवाखाना असतो बरेचसे दावखान तिथली माणसांची दवाखान्याची अडचण असेल मी माझ्या परीने जेवढं होतं तेवढं आम्ही मित्रपरिवार सगळं सगळे जेम ते गरीब घरातली पोर आहेत तिथं जर अडचण आली तर आम्ही वैयक्तिक सगळं मित्र मित्रपरिवार गोळा करून त्या माणसाला मदत करतो इथनं पुढे बी करणार आणि जेवढ्या सरकारी दवाखान्या सुविधा आहेत तेव्हा काय अजून सुविधा असतील घरकुल असेल काय असेल तर त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार तेवढं आता आम्ही तर सगळे बरेचशे शहा मित्रपरिवारच्या पॅनल मधून उभा आहे आमचा पक्षाचा अजून काय निर्णय झाला नाही दोन दिवसात सगळं कळल त्यावेळेस सांगितलंच काय ज्या राजांनी जीवाचं बलिदान सर्व मावळ्यांसाठी दिलेलं आहे जनतेसाठी दिलेलं आहे त्याच राजांच्या पुतळ्याचं तुम्हाला संरक्षण करण्याची वेळ येते प्रशासन कमी प्रशासन कमीच पडते प्रशासनाला तर म्हणजे आम्ही एवढा फॉलोअप घेऊन सुद्धा प्रशासन कमी पडते आणि दुसरं म्हणजे काय काय माणसं आहेत ना त्यांची वृत्ती जितकी काय नाही की त्यांना की मी पुतळा बसवला हे योग्य घटना बरोबर आम्ही पुतळा बसवला काय नावासाठी बसायला नाही तिथं कॉलेज आहे आय कॉलेज आहे आय समोर तिथल्या मुलांना आता जी वाद जातीवाद वाढतोय किंवा ज्या जाती जाती भांडणं लावली जाते किंवा चाललं आहे राजकारण चाललंय फक्त जाती चाललं आहे आम्हाला ती मोडकळीच काढायचं होतं आणि आम्ही बसवताना पण ज्यावेळेस बसवला पुतळा तेव्हा दहा दहा बारा जण होतो ना तर प्रत्येक जातीचा एक माणूस त्यावेळेस तिथं पुतळ्याला उभा करताना होता त्या दहा फक्त काय एका मराठ्या माणसाने संभाजी महाराज झाले किंवा म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले महात्मा फुले झाले साठे झाले राजमाता जिजाऊ झाल्या किंवा राजमाता देवी झाल्या एका एका जातीसाठी काम केलेलं नाही त्यांनी सगळ्या जातीसाठी काम केलेले आणि आम्हाला तीच फक्त आमच्या युवा युवा मंचा वतीने किंवा संभाजी महाराज बसावचा अर्थ हेच आहे इथनं पुढं समाजा समाजात ते न्याय निर्माण व्हावं आणि समाज एकत्र राहा एवढी विनंती आणि त्यासाठी ती केलेली आहे जाती नष्ट करण्यासाठी प्रयत्न करणार शंभर टक्के आता आमचं कामच ती आहे म्हणजे जसं कळतं असं आम्ही कुठल्या जातीसाठी कामच करत नाही सगळ्या सर्व धर्म समभाव घेऊन आणि सगळ्या जातींना स सोबत घेऊन आम्ही काम करत असतो आणि आतापर्यंत माणसं जोडणं हा धर्म आमच्या युवा मंचा वाक्याचं आहे की माणसं जोडणे हा आमचा धर्म आणि आतापर्यंत संभाजी महाराज साठ महिने झाले आपले साठ एकशे साठ दिवस झाले तर सहा महिन्याच्या वर गेलं सगळं तर तेवढ्या सहा महिन्यात प्रत्येक जातीचा जा अक्षरशः मोमेलियन समाजापासून मुसलमान असेल धनगर असेल पोळी असेल माळी असेल तेली असेल पटर समाज असेल गुई तेली सगळ्या समाजाची पोरं तिथं पारा द्यायला रोज झोपायला होती माझ्या बरोबर सामान्य चालू आहे नाही नाही आम्हाला तर शिकव आम्ही संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो आणि संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांना आम्हाला शिकवलं नाही की जातीवाद करायचा आम्ही त्या संभाजी महाराजांना मानतो त्यांचे विचार आम्ही आम्हाला आणतो त्याप्रमाणे आम्ही चालू माझी दर दिवसाला रक्तदान शेगरी घ्या त्या माध्यमातून तालुक्यात असो बाहेर असो ज्याला रक्त लागेल त्याला तुम्ही लोकच रक्त पुरवता बऱ्याच हो जणांचे जीव वाचले तुम्ही असे किती जणांना रक्त पुरवले हो आतापर्यंत आता तसं तर काय सांगू शकत नाही पण आता जवळजवळ आपलं उद्याचा दहा तारीख सहावं रक्तदान आहे आपलं आतापर्यंत जवळजवळ आपण एक अडीच ते तीन हजार बॅग आपण संकलन करून एवढ्या वर्ष तीन, तीन हजारापर्यंत संकलन करून आपण दिलेलं आहे पण जेवढं आणि पहिले इथलं ब्लड बँकेचं काय व्हायचं की पहिली माणसं ब्लड जर दिलं तर फक्त कन्सेशन दोनशे रुपये तीनशे रुपये असतात आपण पूर्ण झिरो जे जे ऐपत नाही किंवा परिस्थिती नसते त्याला झिरो मध्ये आपण एक रुपये हे नाही की आता ब्लड फ्रीमध्ये वर्षभर देतो आणि असं नाही की बाबा जेणे ब्लड दिलंय आता पहिली ब्लड बँकेची पॉलिसी काय असायची की बाबा ब्लड दिलंय तुम्ही तर तुम्ही दिलंय तर तुमच्या फॅमिलीतल्याच माणसाला फक्त त्या कार्डवरती ब्लड मिळणार पण आपण तसं न करता जे कोणाला का लागणार जे रक्त देत त्याला वर्षभर नाही मला तर आतापर्यंत मी एक वर्षात चार वेळ रक्तदान करतो दहा पंधरा वीस वर्ष झाली मी रक्तदान करतो पण माझ्या घरात एकदा रक्त वेग लागली नाही पण ज्याला लागत नाही त्याला असा उपयोग नाही ना काय आपण ज्याला बी लागतंय मग ती त्याने ब्लड दिले असेल आपल्याला किंवा नसतं किंवा ती ओळखीचा असो किंवा नसो त्याला ब्लड द्यायचं काम आपण करतो हा रक्तदान रक्तदान मतदान तुम्ही रक्तदानाच महत्वाचं आहे आणि मतदान पण तेवढंच कारण मतदानामुळे जर आपण आपला हक्क आहे दिलेला असतो त्याच्यानंतर तो जो प्रतिनिधी निवडून जातो तो, तो गोरगरीबाची सेवा करतो आणि त्यांनी आता त्या सेवा तर राहिलीच फक्त आता ही इलेक्शन म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनाने बघितलं जातं आता आमच्यात पण आता मला पण भरपूर जण मत तुम्ही ह्याच्यात पडू नका ही गाणं आहे बाबा तुम्ही ह्यात पडू नका पण हे कोणीतरी उतरून ती तर गेलं पाहिजे ह्याचा अर्थ राजकारणांकडे बघण्याचा माणसाचा दृष्टीकडून वेगळा झालेला असं आता सध्या इलेक्शन चालू आहे आणि तुमचा वाढदिवस पण आहे वाढदिवसानिमित्त रक्तदान ठेवलंय आणि इलेक्शन निमित्त तुम्हाला मतदानाची देखील गरज आहे तुम्ही नागरिकांना काय आव्हान करणार रक्तदानाचे दोन्ही पण दोन्ही पण आव्हान करणार आणि दान आज आता तर महत्वाचं रक्तदानाचं आव्हानही पाहिलं असतात का आणि आता आम्ही जे बोलतोय किंवा दिवस रात्र पळतोय शेवटी मतदानाला पण वाटलं पाहिजे आपण ह्याला मतदान केलं पाहिजे आपली प्रतिमा तेवढी स्वच्छ पाहिजे किंवा आपल्यावर माणसाचा विश्वास पाहिजे काम करेल आपल्यासाठी उभा राहील शेवटी प्रश्न मतदान द्यायचा हक्क हा त्यांचा त्यांना हक्क दिलेला आहे हा त्यांचा हक्क ह्या त्यांनी बजावला पाहिजे बाबा हा उमेदवार आपल्यासाठी योग्य आहे का हे ते सांगून आपल्याला मतदान करतीलच शेवटचा प्रश्न <coughs> तुम्हाला <तो> <coughs> मी आतापर्यंत पाहिले तुम्ही फार आक्रमक कार्यकर्ते आहात तुम्ही जर नगरसेवक झाला तर कितक्यात आक्रमकपणे तुम्ही नगरपालिकेत काम करून शहराचा शंभर तुमच्या वार्डाचा विकास करणार शंभर टक्के तेवढेच आक्रमकपणे कारण की जे गोरगरीबाला अडचणी येतात किंवा शासकीय अधिकार असतात ते माणसाला टाळाटाळ करतात काम करत नाहीत किंवा किरकोळ बाबी असतात किंवा घनकचऱ्याची गाडी येत नाही किंवा ड्रेनेज कुठेतरी लिकेज आहे किंवा पाणी जात नाही पाणी येत नाही टाइमला ते, ते शेवटी प्रतिनिधीचं काम असतं रस्ता असेल की असेल ते माणूस प्रतिनिधीकडे जाणार नागरिक असतात प्रतिनिधीकडे निवडून दिलाय म्हणले ते शंभर टक्के आक्रमकपणे जेवढे काम करता येईल आपण प्रयत्न राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा